मुश्किलें दिल के इरादे आजमाती है, मुश्किलें दिल के इरादे आजमाती है, ख्वाबों का पर्दा निगाहों से हटाती है. मुश्किलें दिल के इरादे आजमाती है, ख्वाबों का पर्दा निगाहों से हटाती है. हिम्मत न हार गिरकर ए मुसाफिर, हिम्मत न हार गिरकर ए मुसाफिर, आखिर ठोकरें इंसान को चलना सिखाती. धन्यवाद मॅडम.
गिर के यारो मुझको खूब संभलना आता है, जलकर बुझना आता है और बुझकर जलना आता है. गिर के यारो मुझको खूब संभलना आता है, जलकर बुझना आता है, बुझकर जलना आता है. अपनी किस्मत लिखता हूँ मैं खुद अपने ही हाथों से, अपनी किस्मत लिखता हूँ मैं खुद अपने ही हाथों से, मुझको सारे महफिल का अंदाज बदलना आता है, मुझको सारे महफिल का अंदाज बदलना आता है. असे आमचे मित्रबंधू श्री Sandip Chaudhari सर.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, अध्यक्ष आणि आमचे लहान शिक्षक बंधू श्री ठाकरे सर, की ज्यांनी खरंच आज संपूर्ण मैफिलला कशा पद्धतीने त्या ठिकाणी खेळवायचे असतं, ते एक कौशल्यच असतं, ते स्किल आहे. ते बसल्या बसल्या येत नाही, आपल्याला त्याचे प्रयत्न करावे लागतात. सर कदाचित काल रात्रीपासून किंवा 2 दिवसापासून तयारी करत असतील. इतकी सुंदर तयारी आणि एवढे चांगलं कलेक्शन शायरींचे त्यांनी तुमच्यासाठी आणलं आणि तुम्ही भरभरून त्यांना प्रतिसाद पण दिला. मित्रांनो, हा जो काही तुमचा लाईफचा जो पिरियड चाललेला आहे, खूप सुंदर पिरियड आहे. जबाबदारी कमी आहे, एन्जॉय जास्त आहे. जसे जसे तुम्ही मोठे होत जाल तर तुमच्या त्या ठिकाणी जबाबदाऱ्या वाढतील. तर ठाकरे सरांनी म्हणजे इतक्या सुंदरपणे त्यांच्या वाणीने तुम्हाला त्या ठिकाणी मंत्रमुग्ध केलेलं आहे. तर त्यांच्याकडनं मी पण थोडी प्रेरणा घेतो आणि मला बसल्या बसल्या आठवलं की आपल्यालाही काहीतरी सांगायचे आहे. तर मुश्किलें दिल के इरादे आजमाती है, मुश्किलें दिल के इरादे आजमाती है, ख्वाबों का पर्दा निगाहों से हटाती है. मुश्किलें दिल के इरादे आजमाती है, ख्वाबों का पर्दा निगाहों से हटाती है. हिम्मत न हार गिरकर ए मुसाफिर, हिम्मत न हार गिरकर ए मुसाफिर, आखिर ठोकरें इंसान को चलना सिखाती. आज या ठिकाणी अनेक विद्यार्थ्यांनी स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला. खरंच त्यांचे कौतुकास्पद आहेत. या ठिकाणी काही मुलं ज्यांचे आई वडील थोडंसं मुलांना मार्गदर्शन करतात, त्यांनी तर त्या ठिकाणी सहभाग नोंदवला. पण या ठिकाणी मी असेही काही मुलं बघितले की ज्यांच्या घरी त्यांच्या आई वडिलांना माहिती नसेल की माझा मुलगा काय तयारी करतोय. अशा मुलांसाठी परत एकदा जोरदार टाळ्या वाजवा मित्रांनो.
की त्या ठिकाणी घरात कुठलंही मार्गदर्शन नसताना ज्यावेळेस एखादा विद्यार्थी त्या ठिकाणी मार्गदर्शन किंवा lokamanya टिळकांच्या भाषणावर बोलत असेल, त्यांच्या जीवनावर बोलत असेल, तर त्या ठिकाणी ज्यावेळेस तो घरी प्रॅक्टिस करतो, ज्यावेळेस तो घरी प्रॅक्टिस करत असतो, त्यावेळेस खरंच ते कौतुकास्पद कार्य असतं की त्यांच्या घरामध्ये काय चाललेलं आहे हे देखील त्या आई वडिलांना माहिती नसतं. पण असे काही खेड्यागावातले मुलं आणि मुली या ठिकाणी त्यांनी सहभाग नोंदवला. खूप मोठी गोष्ट आहे. आपण या ठिकाणी पहिल्यांदा प्रयत्न केला असेल, काही हरकत नाही, नेक्स्ट टाइम आणखी चांगला प्रयत्न करू. आता काहींनी ज्यावेळेस भाषणं सादर केली तर त्यांच्या तोडकं मोडकं काय असे ना, या ठिकाणी येऊन ज्यावेळेस तुम्ही प्रेझेंट करत असाल, प्रेझेंटेशनला या जगामध्ये खूप जास्त महत्व आहे, कम्युनिकेशनला खूप जास्त महत्व आहे. ज्याला चांगलं बोलता आलं त्याने समजून घ्यायचे भविष्यामध्ये त्याला चांगलं पॅकेज मिळणार आहे. म्हणून चांगलं बोलता येणं येत्या काळामध्ये ती काळाची गरज आहे. म्हणून असं म्हटलं जातं, विद्यार्थ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, या जगामध्ये कोणीच कोणासाठी नसतं. आपला परिवार आहे, मित्र परिवार आहे, सर्व आहे, परंतु तुम्ही ज्यावेळेस काही बनून जाल ना त्यावेळेस वेगळी मजा असते. त्याच्यावर एक शायरने सुंदर म्हटलेलं आहे, ना मोहब्बत ना दोस्ती के लिए, ना मोहब्बत ना दोस्ती के लिए, वक्त रुकता नहीं किसी के लिए, ना मोहब्बत ना दोस्ती के लिए, वक्त रुकता नहीं किसी के लिए, वक्त के साथ चलता रहे, वक्त के साथ चलता रहे, यही जिंदगी आदमी के लिए. तर या lokamanya टिळकांच्या कार्यक्रमामध्ये आपण खूप सुंदर या ठिकाणी मार्गदर्शन केलं, विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला आणि आपले मनोगत व्यक्त केले, आपल्या मनातील भावना आपण व्यक्त केल्या. आणि हा कार्यक्रमामध्ये जे ठाकरे सर म्हणाले की विद्यार्थ्यांनी कमी सहभाग नोंदवला मुलांनी, तर नेक्स्ट इयर सर आपल्याला प्रयत्न करावा लागेल की मुले कसे याच्यामध्ये वाढतील. मुली तर आहेत सरस, छान त्यांनी प्रेझेंट केलं, मुलांचाही आपल्याला सहभाग वाढवायचे आहे. आणि या ठिकाणी जी टीम काम करत होती, खरंच ज्याने त्याने ज्याचे त्याचे काम अतिशय 100% किंवा 110% देण्याचा प्रयत्न केला, आपण त्या ठिकाणी सहभाग नोंदवला. आणि अशाच कार्यक्रमांमध्ये सहभाग नोंदवता राहा, म्हणजे जेणेकरून तुमच्यामध्ये जे स्टेज फिअर आहे, जी भीती आहे स्टेजची, ती भीती कमी होईल आणि हळूहळू त्या ठिकाणी तुमच्यामध्ये परिवर्तन होत जाईल. बघा, या ठिकाणी एक विद्यार्थी होता, अर्णव कमलेश पाटील, पाचवी अचा विद्यार्थी होता. ज्यावेळेस त्याने गुरुपौर्णिमेचे भाषण दिलं स्टेजवर, तुम्ही त्याला बघितलं असेल, त्यावेळेस तो खूप घाबरत होता, कागद हातात होता, कागद बी थरथर करत होता. परंतु ज्यावेळेस त्याने दुसऱ्यांदा आता सहभाग नोंदवला, शेवटचं नाव होतं त्याच्या, बघा शेवटी आला होता अर्णव कमलेश पाटील. ज्यांनी त्याच्या गुरुपौर्णिमेचे भाषण बघितलं असेल, ते भाषणची शूटिंग बी माझ्याकडे आहे, ते शूटिंग बी मी ग्रुपला अपलोड करायला लावेल. आणि आताच्या दिलेलं भाषण हे काय झालं, त्याने प्रॅक्टिस केले. Practice makes man perfect. या जगामध्ये दुसरा कुठलाच गुरु नाही बाळांनो, प्रॅक्टिसलाच आपला गुरु करून घ्या.
जोपर्यंत सराव होणार नाही, ज्या गोष्टीचा सराव, प्रत्येक सराव, तुम्ही आज चांगले चांगले क्रिकेटर्स, IPL मध्ये मोठमोठे पॅकेज घेणारे विद्यार्थी, IPL मध्ये पॅकेज घेणारे मोठे मोठे प्लेयर्स बघत असतात, पण तुम्ही त्यांचे हे नाही बघत की सकाळी विराट कोहली 5 वाजता उठून प्रॅक्टिस करतो, तो त्याची प्रॅक्टिस करतो. आपण जर त्या ठिकाणी भाषणामध्ये भाग घेतला, जर स्पर्धा येणार आहे तर 10 दिवसांपूर्वी आपण आपल्या शिक्षकांच्या मदतीने, नातेवाईकांच्या मदतीने, त्यांच्या मदतीने भाषण लिहून जर तयारी केली तर त्या ठिकाणी आपण एक चांगलं प्रेझेंटेशन देऊ शकाल. म्हणून येत्या काळामध्ये आपण मोठ्या संख्येने सहभागी व्हा आणि स्पर्धेमध्ये फक्त सहभागी व्हा नाही, तर आपल्या हातात कागद नसेल इतका चांगला सराव करा. आणि सराव करताना कोणाची गरज नाही. आपल्या घरी जो आरसा असतो, मिरर असतो, आम्ही बी सुरुवात त्या आरशासमोरच बोलायची केली, कारण की घरामध्ये तसं वातावरण नव्हतं. आरशासमोर आम्ही बोलून आमच्या भाषणाला सुरुवात केली. आज आम्ही तुमच्या समोर बोलतोय, आपणही घरामध्ये आरशासमोर उभं राहायचं, भाषण पाठ करायचं, भाषणाला समजून घ्यायचं, फक्त पाठांतर नाही करायचं, भाषणाला समजून घ्यायचे, इंग्रजीमध्ये देणाऱ्यांनी ते शब्द समजून घ्यायचे, त्याच्यातले काही कठीण शब्द असतील ते आपल्या इंग्रजी शिक्षकांच्या मदतीने क्लिअर करून घ्यायचे, मराठीचे काही जोड शब्द असतील ते पण आपल्या मराठीच्या शिक्षकांनी क्लिअर करून घ्यायचे. या ठिकाणी एक विद्यार्थी होता अथर्व दुसाणे, त्याने हिंदीमध्ये बघा आज भाषण ओपन केलं, 40च सेकंद बोलला, माझ्याकडे शूटिंग आहे, 40 सेकंद बोलला, पण तो निडरपणे बोलला, कारण की त्याला त्याचे वर्डिंग्स क्लिअर होते, ते शब्द त्याचे क्लिअर होते. म्हणून आपण नेक्स्ट टाइम ज्यावेळेस भाषणात भाग घ्याल ते शब्द क्लिअर करून घ्या, समजून घ्या आणि अशा स्पर्धेमध्ये सहभाग व्हा. मित्रांनो, पुढे जाऊन असं मार्गदर्शन कोणी करणार नाही. पुढे 10वी नंतर 12वी नंतर तुम्हाला स्वतः तुमच्या पायावर उभं राहायचे आहे. म्हणून आपल्या शाळेने तुम्हाला स्टेज उपलब्ध करून दिलेला आहे, याचा जास्तीत जास्त उपयोग करा. Thank you sir.